यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज मेट्रो चार आणि चार अ मार्गावरील गायमुख ते विजय गार्डन या पहिल्या टप्प्याची तांत्रिक चाचणी आज घेण्यात आली. वडाळा, घाटकोपर, मुलुंड, कासारवडवली, गायमुख असा संपूर्ण मेट्रो मार्ग आहे. ठाणेकरांसाठी हा महत्त्वाचा टप्पा असणार आहे. मेट्रो चारची सुमारे पस्तीस किलोमीटर तर चार अ ची दोन पूर्णांक अठ्ठ्याऐंशी किलोमीटर अशी एकूण पस्तीस किलोमीटरची लांबी आहे. एकूण बत्तीस स्थानकं या संपूर्ण मार्गावर असून सोळा हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. पूर्व पश्चिम उपनगरं, ठाणे आणि मुंबई शहराला जोडणारा हा मार्ग असणार आहे. पुढे जाऊन वडाळा ते C M C S M T या मेट्रो अकरा मार्गाला हा मार्ग जोडला जाणार आहे, जो अठ्ठावन्न किलोमीटर लांबीचा सर्वात मोठा मार्ग असणार आहे. या मार्गामुळे वेळेची बचत होणार असून वाहतूक कोंडीही कमी व्हायला मदत होईल, असं मुख्यमंत्री म्हणाले.
पस्तीस किलोमीटरची एकूण लांबी या मेट्रो चारची आहे. त्यामध्ये चारची लांबी बत्तीस किलोमीटर आणि चार अ हा देशातला सगळ्यात लांब मार्ग होईल. अठ्ठावन्न किलोमीटरचा हा मार्ग होईल की ज्याच्यामध्ये जवळपास एकवीस लाख लोक रोज हे प्रवास करू शकतील आणि प्रवासाचा वेळ या मेट्रो मार्गामुळे पन्नास ते पंच्याहत्तर टक्के या ठिकाणी कमी होणार आहे. आणि विशेषतः एलिव्हेटेड मार्ग असल्यामुळे रस्त्यावरची जी वाहतूक आहे ती देखील याच्यामुळे मोठ्या प्रमाणात नियमित होणार आहे. मला अतिशय आनंद आहे की हा एक महत्त्वाचा टप्पा आज या ठिकाणी करतो आहोत आणि टप्प्याटप्प्यानं पुढच्या वर्षाच्या शेवटापर्यंत याचे सगळे टप्पे हे प्रवाशांकरता खुले झाले पाहिजेत अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे.
वडाळा, ठाणे, कासारवडवली या मेट्रो मार्गिकेला अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं आहे. महाविकास आघाडीच्या काळात मेट्रोसाठी आंदोलन करावं लागलं होतं. मात्र दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर या कामांना गती आल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.